चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे आरशा सांग पाहू मी कोण आहे. दाखविलेल्या खेळातून मूल आपल्या आसपासच्या जगातून स्वतःला समजण्याचा प्रयत्न करते. चला काही असे खेळ पाहूया ज्यातून मूल स्वतःला लवकर समजू शकते. मुलाला आरशासमोर बसवून त्याच्यासोबत गप्पा मारा. मुलाला आरशासमोर बसवून स्वतःहून नटण्याची संधी द्या. मुलाला आरशासमोर बसवून त्याच्यासोबत गप्पा मारा, जसे कुठे आहे सोनू? मुलाला आरशासमोर बसवून स्वतःहून नटण्याची संधी द्या. आई आणि मूल दोघे एकत्र आरशासमोर बसतील. आई मुलाला स्वतःच्या शरीराच्या अवयवांची ओळख करून देईल, जसे कान, नाक, डोळे इत्यादी. आई मुलाला त्याचे अवयव दाखवण्यास सांगेल. मूल आईच्या मदतीशिवाय आरशासमोर बसून स्वतःहून नटेल. मूल मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्की.